Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. अकोले येथील लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते निरंजन देशमुख यांनी शेतकरी मुलांच्या जीवनावर आधारित असलेला नवरदेव हा चित्रपट बनवलाय आणि या चित्रपटाला सर्वच स्तरातून मोठा पाठिंबा मिळतोय. त्यांनी मांडलेल्या विषयाचं आणि कलाकृतीचं नागरिक कौतुक करतात. तर आता हा चित्रपट Rahata तालुक्यातील लोणी येथील नाथगंगा थिएटर या ठिकाणी प्रदर्शित झालाय. अकोले, संगमनेर या ठिकाणच्या उदंड प्रतिसादानंतर आता हा नवरदेव चित्रपट Rahata तालुक्यातील लोणी येथील नाथगंगा मल्टिप्लेक्समध्ये प्रदर्शित झालाय. या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसादही मिळतोय. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या चित्रपटाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस पत्रकार आणि या चित्रपटाचे सर्वेसर्वा निरंजन देशमुख यांचा आहे.
नाही, भारी पिक्चर, छान वाटलं.
छान पिक्चर आहे.
शेत
आज शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हे अतिउत्तम आहे, शेतकऱ्यांसाठी उत्तम आहे.
आणि शेतकरी
शहरातल्या लोकांना काही कळत नाही शेतीत काय लागत काय नाही.
किती खर्च येतो शेतीला, काय मा कवडी मोल जातो माल.
हा. आणि शेतीतला माल खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. तुम्ही काय मशनरी थोड्याच खाणार आहे का? हा? हा.
शेतकरी मुलांना मुली मिळत नाही.
हा हा मोठा.
मुलांना हा मुलांना मुली मिळतच नाही आणि तोच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज प्रत्येक गावात तीस चाळीस पोरं बिगर लग्नाचे.
मुली म्हणजे नोकरीवाला पाहिजे ना, शेतात जाणार नाही.
आज पुण्याला आहे, सगळ्या मुली पुण्याला आहे.
हम्म.
मुलीला तर नोकरीवाला पाहिजे ना, ती मध्ये मला मी शेतात सुद्धा जाणार नाही. काय मग ते शेती शेती कशाला लागेल तिला,
शेती तर लागत नाही.
हम्म.
कशाला पाहिजे?
आज आमची मुलं बी शेती.
शेतीशिवाय तर जगू शकत नाही ना.
आज जे नवरदेव चित्रपट जर पाहिला ना तर एक म्हणजे असं मुलींनी असं ते डेअरिंग करावं, आपण शेतकरी मुलगा केला तर किती सुख असतं. कारण शेतीपासून जे आपण आज हे सुरक्षित राहतं आपलं शरीर किंवा निरोगी राहतं. मुली शेतकरी नको म्हणत्या, नोकरदार म्हणत्या. यांनी जो चित्रपट काढला तर या जनजागृती व्हावा अशी म्हणजे छान वाटलं आम्हाला. निरंजन देशमुख साहेबांचं अभिनंदन.
नवरदेव हा चित्रपट रिलीज झाला आणि त्याचं भाग्य आम्हाला पाहायला मिळालं. चित्रपट पाहायला निरंजन देशमुख यांनी जी चित्रपटामध्ये जी मांडणी केली ती आत्ताच्या वस्तुस्थितीला धरून आहे. प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी आज शेतकरी मुलांना मुलं मुली मिळत नाही, त्यातला वस्तुस्थितीला धरून जी मांडणी केली ती एकदम आजच्या घडीला धरून आहे. त्यामुळे हा चित्रपट सर्व स्तरातील सगळ्यांनी पाहावा अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करेल. आणि हा चित्रपट खरंच चांगला आहे, सगळं एकदम सुंदर.
आज लोणी येथे नादगंगा मल्टिप्लेक्स सिनेमागृहामध्ये आपण सर्वांनी जो प्रतिसाद दिला चित्रपटासाठी, रखरखत्या उन्हात देखील आपण दुपारी तीन वाजता इथे आलात आणि विशेष म्हणजे दीडशे रुपयाचं तिकीट काढून आलात आणि या चित्रपटाबद्दल एक आपुलकी म्हणून, जिव्हाळा म्हणून आपण इतकं छान बोललात आणि दोन तास वीस मिनिटं आपण इथे सर्वजण थांबलात. समाजातील अतिशय जाणकार व्यक्ती तुम्ही आहात, सगळ्या प्र विविध संस्थांवर काम करणारे आहात, चेअरमन आहात, डॉक्टर आहेत, सरपंचताई आहेत, म्हणजे आणि प्राणी प्राण्यांसाठी, वन्य प्राणी जीवांसाठी लढणारे म्हस्के साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, सर्वजण आलेत. साई समृद्धी पत संस्थेचे आहेत, म्हणजे एखाद्याचं नाव दादांनी आता म चांगलं अतिशय मत व्यक्त केलं. तर मी एवढंच म्हणेल की हा शेतकऱ्यांचा चित्रपट आहे आणि लोणी या ठिकाणी दोन तीन किलोमीटर लांबून तुम्ही आलेला आहात इथं चित्रपट बघण्यासाठी. तर मी सर्वांचे शतशः ऋणी आहे आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रापर्यंत हा चित्रपट कसा जाईल याची आम्ही दक्षता घेऊ, नवे नवे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एक सामाजिक हेतूने आपण हे काम करतोय आणि तुम्ही सर्वजण आला, चित्रपटाला दाद दिली, त्याबद्दल मी शतशः तुमचा आभारी आहे.
तर या नवरदेव चित्रपटाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दोन तास वीस मिनिट प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन हा चित्रपट पाहतात आणि त्यानंतर या चित्रपटाविषयी भरभरून बोलतायत. हेच निरंजन देशमुख यांच्या कलाकृतीचं खरं कौतुक आहे. तेव्हा नागरिक आणि प्रेक्षकांनी देखील हा चित्रपट मोठ्या संख्येनं पाहावा असं आवाहन निरंजन देशमुख यांनी केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.